नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना हा भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकराची पूजा, व्रत वैकल्य केलं जातं. श्रावण महिन्यामध्ये बेलाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे, कारण या महिन्यात बेलपत्र हे महादेवाच्या पिंडीवर वाहिलं जातं. विशेषतः श्रावणी सोमवारी शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केले जाते. ते अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण बेलपत्र हे भगवान शंकराला सर्वाधिक प्रिय आहे, जे अर्पण केल्याने भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या मनातील ज्या काही इच्छा, मनोकामना आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करत असतात. त्यामुळे प्रत्येक भक्त हा पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने भोलेनाथाची सेवा करत असतो, व्रत वैकल्य करत असतो. बेलाची तीन पाने ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे ते अर्पण करणे म्हणजे संपूर्ण सृष्टीच्या देवांना नमन करण्यासारखे आहे. पौराणिक कथा अशी आहे की समुद्र मंथनातून जेव्हा विष बाहेर पडले त्यावेळी भगवान शंकरांनी ते प्राशन केले आणि त्या विषाचा दाह कमी करण्यासाठी बेलाच्या पानांचा रस वापरण्यात आला. तेव्हापासून बेलपत्र त्यांना प्रिय झाले. त्याचप्रमाणे असं मानलं जातं की बेलपत्र अर्पण केल्याने 3 जन्मातील पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते. बेलपत्र घरात ठेवल्याने आणि शिवाला अर्पण केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकता येते. विशेष करून श्रावण महिन्यामध्ये म्हणजे श्रावणी सोमवारी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बेलपत्र अर्पण केल्याने महादेवाचे विशेष आशीर्वाद प्राप्त होत असतात. तुम्ही पूर्ण श्रद्धेने जरी एक बेलपत्र भक्तिभावाने अर्पण केला, भगवान शिव संपूर्ण पूजेचे पुण्य आपल्याला देत असतो. त्यामुळे बेलपत्र हे श्रावण महिन्यामध्ये आवर्जून अर्पण करावे. बेलपत्र हे भगवान शिवाला प्रिय असल्यामुळे श्रावण महिन्यामध्ये त्याचे महत्त्व खूप आहे. तर अशा प्रकारे श्रावण महिन्यामध्ये बेलपत्र का वाहिले जाते आणि भगवान शिवाला ते अत्यंत का प्रिय आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहिली आहे. तुम्हाला ही सांगितलेली माहिती कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.